फ्रान्सच्या पंतप्रधानपदी गॅब्रियल अटल सर्वात तरुण आणि पहिले गे पंतप्रधान. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांचा मोठा निर्णय. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी चौतीस वर्षीय गॅब्रियल अटल याची नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान आहेत. विशेष म्हणजे आपण गे असल्याचं त्यांनी उघडपणे जाहीर केलं होतं. गॅब्रियल अटल हे मॅक्रॉन यांच्या सरकारमध्ये शिक्षण मंत्री होते. आता त्यांची वर्णी पंतप्रधान म्हणून लागली आहे. ओपिनियन पोलमध्ये फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांना यावेळेसची निवडणूक कठीण असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यामुळे मॅक्रॉन हे धाडसी निर्णय घेताना दिसत आहेत. गॅब्रियल यांची नियुक्ती हा त्यांच्याच धोरणाचा एक भाग असल्याचं बोललं जात आहे. कोण आहेत गॅब्रियल अटल? फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान गॅब्रियल अटल यांचा जन्म मार्च एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झालाय. त्यांचे वडील ज्यू वंशाचे आहेत, तर आईचे वंशज ग्रीक रशियन होते. गॅब्रियल अटल यांनी सार्वजनिकरित्या आपण समलिंगी असल्याचं मान्य केलंय. गॅब्रियल यांची सभागृहात बोलका नेता म्हणून ओळख आहे. पंतप्रधान होण्यापूर्वी गॅब्रियल शिक्षण आणि युवा व्यवहार मंत्री होते. त्यावेळी त्यांच्या कामाच्या शैलीमुळे ते चांगलेच चर्चेतही आले होते. इमिग्रेशनच्या मुद्द्यावरून वाढत्या राजकीय तणावामुळे एलिझाबेथ यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. या वर्षाच्या अखेरीस फ्रान्समध्ये निवडणुका होणार आहेत. अशातच युरोपियन युनियन निवडणुकीपूर्वी मॅक्रॉन यांनी आपल्या संघातच मोठे बदल केले आहेत. नुकत्याच झालेल्या ओपिनियन पोलमध्ये गॅब्रियल हे देशातील सर्वात लोकप्रिय नेता म्हणून समोर आले. त्यामुळे आता फ्रान्समधील कूस बदलली जातीये का, असा सवाल विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.